सुंदर मराठी हळदी कुंकासाठी उखाणे. शिंद्यांच्या घरी आज आहे हळदी कुंकू, शिंद्यांच्या घरी आज आहे हळदी कुंकू, हळदी कुंकवाला जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकाला जमल्या साऱ्या बायका, टिंबटिंबरावांचे नाव घेते, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. सुहासनीची ओळख आहे काळ्या मण्याची पोत, सुहासनीची ओळख आहे काळ्या मण्याची पोत, टिंबटिंबराव आहेत माझ्या संसाराची ज्योत. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे वर्षाचा पहिला सण संक्रांत, इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे वर्षाचा पहिला सण संक्रांत, टिंबटिंबरावांचे नाव घेते, आज आहे किंक्रात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन सांगते, माझा तिळगुळ सांडू नका, माझ्याशी कधी भांडू नका. संक्रांतीच्या सणाला केली पुरणपोळी, संक्रांतीच्या सणाला केली पुरणपोळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. आकाशात सूर्य आहे एक, आकाशात सूर्य आहे एक, हळदी कुंकाच्या दिवशी टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबची लेक. हळदी कुंकाच्या निमित्ताने महिला झाल्या गोळा, हळदी कुंकाच्या निमित्ताने महिला झाल्या गोळा, टिंबटिंबरावांचं नाव घेते आणि करते नमस्कार तुम्हाला, भरभरून आशीर्वाद द्या आम्हाला. तिळाच्या लाडूत आहे गुळाचा गोडवा, तिळाच्या लाडूत आहे गुळाचा गोडवा, टिंबटिंबरावांमुळे आहे माझ्या संसारात गोडवा. मंगळसूत्रामध्ये असतात दोन डोरली, मंगळसूत्रामध्ये असतात दोन डोरली, एक सासरचं आणि एक माहेरचं, टिंबटिंबरावांशी जन्मभरांचं नाते मी जोडले. सुगडावर सुगड, सुगडावर सुगड, सुगडात घालते ऊस आणि बोरं, सुगडात घालते ऊस आणि बोरं, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन सांगते ही आहेत माझी पोरं. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. संक्रांतीच्या दिवशी करते देवाजवळ आरती, संक्रांतीच्या दिवशी करते देवाजवळ आरती, टिंबटिंबरावांचं नाव घेते आणि करते हळदी कुंकाला सुरुवात. संक्रांतीच्या सणाला तिळाला आणि गुळाला आहे महत्त्व, संक्रांतीच्या सणाला तिळाला आणि गुळाला आहे महत्त्व, टिंबटिंबराव आहेत म्हणून माझे आहे अस्तित्व. संक्रांतीला करतात तिळाची आणि गुळाची पोळी, संक्रांतीला करतात तिळाची आणि गुळाची पोळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. वाटीत वाटी त्याच्यात ठेवला चमचा, वाटीत वाटी त्याच्यात ठेवला चमचा, चमच्याने देते तिळाचा लाडू, टिंबटिंबरावांचं नाव कशावर मी काढू. हळदी कुंकाबरोबर अक्षतांचा आहे मोठा मान, हळदी कुंकाबरोबर अक्षताचा आहे मोठा मान, तसेच टिंबटिंबरावांमुळे मला मिळतो सौभाग्यवतीचा मान. सुंदर मराठी हळदी कुंकासाठी उखाणे आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.